नमस्कार. कैलासवासी मनोहरराव मारुतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्य वाचन स्पर्धेत मी शोभा बजरंग गादेवार माझी कविता "असाही बाप" सादर करीत आहे. दोन वर्षाच्या चिमुकलीला पोरकं करून बाप गेला, दोन वर्षाच्या चिमुकलीला पोरकं करून बाप गेला, काय लिहू मी बापावर, माहीत नाही त्याचा लळा. मग मी हळूच तुमची कविता वाचू लागले, त्यागाची ती मूर्ती पाहून डोळे पाणावू लागले. डोळे पुसून मी माझे स्वतःला सावरले, डोळे पुसून मी माझे स्वतःला सावरले, मन हलकं व्हावं म्हणून बाहेर फिरायला गेले. नजर रस्त्यावर पडताच मनाने कलाटणी मारली, रस्त्यावरचे दृश्य पाहून ही शोभा विचारात पडली. हाही बापच असेल का सूट बूट घातलेला, हाही बापच असेल का सूट बूट घातलेला, दारूच्या नशेत धुंद रस्त्यावर लांब पडलेला. धिक्कार असो त्या बापाचा जे लेकराबाळांना विसरतात, धिक्कार असो त्या बापाचा जे लेकराबाळांना विसरतात, कर्तृत्व आपलं गहाण ठेवून नशेच्या अधीन होतात, नशेच्या अधीन होतात. धन्यवाद.